नमस्कार. कधी असा विचार मनात आलाय का की आपण कर्ज फेडल्यानंतर गहाण ठेवलेली मालमत्ता परत मिळवण्याचा आपला कायदेशीर हक्क नक्की आहे तरी काय? आज आपण ह्याच महत्त्वाच्या अधिकाराबद्दल, म्हणजेच तारण ठेवलेली मालमत्ता परत मिळवण्याच्या हक्काबद्दल सविस्तर बोलणार आहोत. एक विचार करा. समजा एखादी मालमत्ता गहाण ठेवलीय आणि आपण कर्ज फेडायला पूर्णपणे तयार आहोत, पण तरीही तो कर्ज देणारा ती मालमत्ता कायदेशीररित्या कायमची स्वतःकडे ठेवून घेऊ शकतो का? आयुष्यभरासाठी? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते कायद्याच्या एका एकदम प्रसिद्ध वाक्यात दडलंय. एकदा गहाण म्हणजे नेहमीच गहाण. याचा साधा सरळ अर्थ असा आहे की गहाण ठेवण्याचा व्यवहार हा कधीच कधीच विक्रीचा व्यवहार बनू शकत नाही. ती मालमत्ता फक्त आणि फक्त कर्जाच्या सुरक्षेसाठी दिलेली असते, बस.
चला तर मग हे सगळं नीट समजून घेऊया. आपण पाच महत्वाचे मुद्दे पाहणार आहोत. पहिलं म्हणजे गहाण ठेवण्यामागचं वचन काय असतं, मग तो मालमत्ता परत मिळवण्याचा हक्क नक्की कधी सुरू होतो, ही सगळी प्रोसेस चालते तरी कशी, कायद्याने आपल्याला काय काय संरक्षण दिलंय आणि सगळ्यात शेवटी हा हक्क कधी संपू शकतो.
ठीक आहे, तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गहाण ठेवण्याचा व्यवहार हा कर्ज घेण्यासाठी असतो, मालमत्ता विकण्यासाठी नाही. आणि ह्या दोन्हीमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. हे बघा, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण मालमत्ता गहाण ठेवतो तेव्हा ती विकत नाही. आपण फक्त कर्जाच्या सुरक्षेसाठी त्या मालमत्तेमधले काही हक्क तात्पुरत्या दुसऱ्याला देतो. मूळ मालकी आपल्याकडेच राहते. पण विक्रीमध्ये कसं असतं? विक्रीमध्ये मालकी हक्क कायमचा दुसऱ्याच्या नावावर जातो. हाच या दोन्हींमधला सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक आहे. आणि कायद्याच्या भाषेत कर्जदाराच्या याच मालकी हक्काला इक्विटी ऑफ रिडेम्पशन असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर मालमत्ता जरी गहाण असली तरी तिचा खरा मालकी हक्क आपल्याकडेच कायम असतो. तर याच मालकी हक्कामुळं आपल्याला एक खूप मोठा कायदेशीर अधिकार मिळतो आणि तो म्हणजे परतफेडीचा हक्क. हाच तो अधिकार आहे जो आपल्याला आपली मालमत्ता परत मिळवण्याची ताकद देतो.
पण प्रश्न हा आहे की हा हक्क नक्की सुरू कधी होतो? तर बघा, ज्या दिवशी कर्ज फेडण्याची शेवटची तारीख येते, अगदी त्याच क्षणापासून मालमत्ता परत मिळवण्याचा अधिकार सुरू होतो आणि त्या तारखेनंतर आपण कधीही पूर्ण रक्कम भरून आपली मालमत्ता परत मागू शकतो.
तर मग यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय? हा हक्क वापरायचा असेल तर एकच सोपी अट आहे. कर्जदाराने कर्जाची सगळी रक्कम म्हणजे मुद्दल आणि व्याज एकतर पूर्ण भरावी किंवा भरण्याची तयारी दाखवावी. एवढंच.
बरं, आता समजा आपण पैसे भरले, त्यानंतर कर्ज देणाऱ्याची काय जबाबदारी असते? चला, ती प्रक्रिया समजून घेऊया. ही एक अगदी स्पष्ट आणि कायदेशीर प्रक्रिया आहे.
कर्जदाराने पैसे भरले की कर्ज देणाऱ्यावर तीन मुख्य जबाबदाऱ्या येतात. एक, मूळ गहाणखत आणि मालमत्तेची सगळीच्या सगळी कागदपत्र परत करायची. दोन, जर मालमत्तेचा ताबा त्याच्याकडे असेल तर तो परत द्यायचा. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, मालमत्ता कायदेशीररित्या पुन्हा आपल्या नावावर हस्तांतरित करायची किंवा त्यांचे हक्क आता संपले आहेत अशी नोंदणीकृत पावती द्यायची.
आता बघा, कायदा फक्त कर्जदाराचा विचार करत नाही, तो कर्ज देणाऱ्याचंही संरक्षण करतो. म्हणजे तो दोघांच्या हक्कांमध्ये एक बॅलन्स साधतो. पाहूया कसा.
कर्जदारासाठी कायद्याने एक जबरदस्त ढाल दिली आहे. मालमत्ता परत मिळवण्याच्या हक्कामध्ये अडथळा आणणारी कोणतीही अट, कोणतीही, ती थेट अवैध मानली जाते. यालाच कायद्याच्या भाषेत विमोचनातील अडथळा म्हणतात.
उदाहरणार्थ, समजा करारामध्ये अशी एखादी अट आहे जी परतफेड जवळजवळ अशक्य करून टाकते किंवा ती अनिश्चित काळासाठी पुढे ढकलते किंवा आपल्यावर भरमसाठ दंड लावते किंवा सगळ्यात वाईट म्हणजे गहाण ठेवण्याच्या व्यवहारालाच विक्रीचा व्यवहार बनवण्याचा प्रयत्न करते, तर कायदा अशा सगळ्या अटींना सरळ सरळ अवैध ठरवतो. त्यांचं काहीच चालत नाही.
पण जसं मी म्हणालो, हे संरक्षण एकतर्फी नाहीये. कायदा कर्ज देणाऱ्याच्या हिताचाही विचार करतो आणि म्हणूनच कर्जदार असं म्हणू शकत नाही की मी तुकड्या तुकड्यांमध्ये कर्ज फेडतो.
याला रिडीम इन टोटो किंवा संपूर्ण परतफेडीचा सिद्धांत असं म्हणतात. याचा सरळ अर्थ असा आहे की गहाण व्यवहार हा एकसंध आणि अविभाज्य असतो. म्हणून कर्जदाराला साधारणपणे संपूर्ण कर्ज एकाच वेळी फेडूनच संपूर्ण मालमत्ता परत मिळवता येते, त्याचा काही भाग नाही.
आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. हा इतका मोठा, इतका शक्तिशाली हक्क कधी आणि कसा संपू शकतो, याचीही कायद्यात स्पष्ट तरतूद आहे.
तर हा परतफेडीचा हक्क फक्त आणि फक्त दोन प्रकारे संपू शकतो. एक म्हणजे दोन्ही पक्षांच्या कृतीने, म्हणजे काय की गहाण व्यवहार झाल्यानंतर नंतर कधीतरी एका नवीन आणि स्वतंत्र कराराद्वारे ती मालमत्ता कर्ज देणाऱ्यालाच विकली तरच. आणि दुसरा मार्ग म्हणजे न्यायालयाच्या आदेशाने, म्हणजे जर कोर्टाने मालमत्तेचा लिलाव करण्याचा किंवा तिचा मालकी हक्क कर्ज देणाऱ्याला देण्याचा अंतिम आदेश दिला तर.
तर मग या सगळ्यातून लक्षात ठेवण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तो हाच की मूळ गहाण करारामध्ये कोणतीही चलाखीची अट टाकून मालमत्ता परत मिळवण्याचा हक्क हिसकावून घेतला जाऊ शकत नाही. हे कायद्याने दिलेलं एक मूलभूत आणि खूप मोठं संरक्षण आहे.
तर पुढच्या वेळी जेव्हा कधी गहाण व्यवहाराचा विचार कराल, तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. असा कोणता एक सिद्धांत आहे जो कर्जदारासाठी न्याय आणि निष्पक्षता सुनिश्चित करतो? याचं उत्तर अगदी सोपं आहे. तेच वाक्य, एकदा गहाण म्हणजे नेहमीच गहाण. हाच तो नियम आहे जो या संपूर्ण व्यवहाराला सुरक्षित आणि न्याय्य बनवतो.